राज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय. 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 जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय. येथून काहीच अंतरावर असलेली स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड, राजमाता जिजाऊंची समाधीस्थळ असलेली पुण्यभूमी गाव पाचाड आणि शंभूराजांची जन्मभूमी असलेले आणि माझे आजोळ असणारे गाव गांगवली, अशा त्रिवेणी संगमावर मी उभी भावना प्रकाश घाणेकर मी छत्रपतींबद्दल विचार मांडणार आहे. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. ग्रामस्थांना नमस्कार. शिवरायांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थ असा होतो, छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा, अशा या राजास माझा मानाचा मुजरा. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हाही एक इतिहासच आहे. शूरवीर मावळ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्या इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास शिवरायांचा आणि शंभूराजांच्या या मातीत घडला. निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही, डच, पोर्तुगीज अशांनी महाराष्ट्राला हैराण केले होते. शूरवीर मावळे आपापसात लढत होते. हे जिजाऊंना पावेना. त्यांनी शिवाई मातेकडे प्रार्थना केली, हे शिवाई माते, आमचीच माणसं जर आपापसात लढून मरत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मला एक असा पुत्र दे जो गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे राज्य उभे करून आया बहिणींना, सुनाबाळांना सुखात ठेवीन. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 रोजी, म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर शिवबांचा जन्म झाला.
शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. मासाहेब जिजाऊंची दूरदृष्टी चांगली असल्यामुळे शिवरायांना लहानपणीची तलवारबाजी, घोडेस्वारी यांचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या योगदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज शूर, पराक्रमी, धाडसी, बलवान, शक्तिशाली योद्धे बनले. जिजामाता शिवरायांना श्रीरामाच्या, श्रीकृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत, तसेच कधी कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे, कधी तुकारामांचे अभंग म्हणून दाखवत. या गोष्टींबरोबरच त्यांनी ज्येष्ठांचा आदर आणि स्त्रियांचा सन्मान करायला देखील शिकवले. परकीय स्त्री माते सन्मान असते हे महत्वाचे संस्कार त्यांनी शिवरायांमध्ये मुरवले. राजद्रोहींना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस देखील शिवरायांना जिजाऊंकडूनच मिळाले. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता. 1645 साली शिवरायांनी आपापल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. भवानी मातेचा लेकरू जनतेचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, दुश्मनाचा कर्दनकाळ होता. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. ही शिकवण मासाहेबांकडून राजांना मिळाली. शिवरायांच्या नावाने जहागिरीचा कारभार सुरू झाला होता. शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. ती राजमुद्रा अशी आहे की प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु वंदिता शासून शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठीत अर्थ असा होतो, प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिगंत होणारी, विश्वासाला वंदनीय असणारी अशी राजे शहाजींची पुत्र शिवाजी अशी राजमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी विराजमान होते. आणि त्याचा इंग्रजीतून अर्थ असा होतो, the glory of this mudra of Raja Shahaji son Shivaji will be grow like the first day moon. It will be worship by the world and it will shine worldly for being of people. वयाच्या 14व्या वर्षी पुण्यातील तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांनी कोंढाणा, पुरंदर, रोहिणा हेही किल्ले जिंकले आणि आदिलशाही धक्के बसू लागले. स्वराज्याची घोडदौड अशी सुरू झाली की शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही काळजीत पडली. दरबार भरला. बडी बेगम हिने सरदारांना सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त?
करायला. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गुपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मांडली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. तो बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभानअल्ला सुभानअल्ला, कौतिक झाले दरबारीचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोड तळ पायदळ, फौज फाटलय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटीत भेटील त्याला चिरडील. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचा काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज, राजांची सेना मुठभर. खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुनर, चिंतेत पंत सरदार. असा वाघिणीचा तो छावा, आ, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला अन ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. महाराजांनी निरोप घेतला, महाराजांनी निरोप घेतला, न दंडवत घातला भवानीला, न दंडवत घातला भवानीला. अन तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला. बघतो यो वंगा देव कसला, बघतो यो वंगा देव कसला, पाण्याला आईच्या डोळ्याला, पाण्याला आईच्या डोळ्याला. ओय सरदार, सरदार लागले रडायला. अवय सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोडे जीवन चालेना. गाई गाई बघा लागला हमरायला. असता बेहुदा वकुत आला, असता बेहुदा वकुत आला. न दुश्मनाच्या गोटामंदी, न दुश्मनाच्या गोटामंदी जागला मराठ्यांचा राजा.
ओ राजे हो जिरा राजे हो जी जी, ओ राजे हो जिरा राजे हो जी जी. खानाच्या भेटीसाठी, अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांनी असा शानदार शामियाना उभारला होता. शानदार भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अनस्य शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंड त्याच्या संगतीला, सैद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा माला नावाचा डोंबारी होता, डोंबारी म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला. खान खान शामेतच तो खान माझ्या राजाला म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले तो लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा राजी जी जी जिरा जिरा राजी जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, खानाचा वचपा गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिजा घुसवला, वाघनख्याचा मारा केला, टरा टरा फाटला पोटारा, ए गेला खानाचा कोपा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडची युद्ध झाले, आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पापे सारी गेली, पावन केला कृष्ण जागा, पावन केला कृष्ण जागा, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामाची हो वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. भवानी.
जय शिवाजी.
हर हर.
महादेव.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
धन्यवाद.
Thank you Bhavana.